एक मराठा, एक मराठा. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्या मुंडेचं करायचं काय? मनोज दादांना Z+ security, Manoj दादांना Z+ security, Manoj दादांना Z+ security.
सांगतो सगळ्यांना, त्या धनंजय मुंडे अक्षरशः पैशानी आणि जे मांस असतं, हा मांस खून केलेला आहे. त्याला एखाद्या व्यक्तीला मारलं तरी त्याला त्याचा मांस पाहिजे असतं. त्याला मारलाय म्हणून त्याचा निषेधार्थ म्हणून आज आपण या ठिकाणी हे प्रतिकात्मक मास या ठिकाणी ठेवत आहोत आणि अजितदादांना आम्ही या ठिकाणी आव्हान करतोय आणि सांगतोय की अजितदादा, जर तुम्हाला तुमचा पक्ष पुढे मोठा व्हायचा असेल तर या धनंजय मुंडेला तात्काळ तुम्ही पक्षात हकालपट्टी करा आणि या आमदारकीचा राजीनामा द्या.
धन्या मुंडेचं करायचं काय?
खाली डोकावर
कुणाची भूक भागवत आहे. या नालायक मंत्र्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. त्याला लोकांचा जीव घेऊन घेऊन त्याचा काय आत्मा शांत झाला नाही. त्याच्यासाठी आम्ही हा त्याला रक्त पाजत आहोत. तुला अधिकार नाही या राजकारणामध्ये राजकारण करण्याचा.
हे माफ त्यांना करण्यासाठी आलेलं आहे.
नाही, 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 नाही.
आंदोलन केलेलं आहे, नेमकी मागणी काय आहे?
मराठा समाजाचे योद्धा, मराठा संघर्ष योद्धा, आमच्या मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट या महाराष्ट्रामध्ये, या बीड जिल्ह्यामध्ये शिजतोय आणि सरकार झोपले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री काय करतायत? पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाचा एक आमदार जो कुटील नेता आहे, तो आमच्या नेत्यांचा म्हणजे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचतो. सरकार झोपी गेलेलं आहे. या सरकारला आमचं मागणं आहे, आमचं म्हणणं आहे, आमचा आग्रह आहे, नव्हे तर या माणसाला तुम्ही राजीनामा देऊन जेलमध्ये टाका, त्याची चौकशी करा, त्याच्याकडनं वदवून घ्या की हा हत्येचा कट तू का रचलाय, तू का त्यांना देणं का घेणं लागतोय. मराठा समाजातील रस्त्यावर उतरणारे, मराठा समाजाशी वेळेवर उपोषण करणारे, आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवणारे हे मनोजदादा जरांगे पाटील जर मराठा समाजाला न्याय हक्क मिळवून देत असतील तर या धनंजय मुंडेच्या पोटात का दुखते? ही आमची प्रमुख मागणी आणि विचारणा आहे. जर सरकार आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांना Z+ सुरक्षा पुरवू शकत नसेल तर तसं त्यांनी ते जाहीर करावं. मग आम्ही आमच्या मराठा समाज बांधव आमच्या छातीचा कोट करून आमच्या मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही स्वतःहून सुरक्षा पुरवू. तेवढी आमच्यामध्ये धमक आहे, तेवढी मराठा समाजामध्ये ताकद आहे. या मराठा समाजाच्या मतांवरच हे सरकार निवडून आले आणि मराठा समाजाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. तो आम्ही मराठा समाज बांधव हाणून पाडल्याशिवाय थांबणार नाही. म्हणून पुन्हा एकदा सरकारला आवाहन करतो की मनोजदादा जरांगे पाटलां यांना झेड सुरक्षा पुरवली पाहिजे. ज्यांनी आपल्या वाणीवर, उपोषणावर मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देश हलवून ठेवला आहे. का तर माझ्या मराठा समाज बांधवांना न्याय हक्क मिळवण्यासाठी ते लढतायत, झगडतायत. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. त्यांना आम्ही आमची सुरक्षा पुरवू.